नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं एक परिपत्रक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं एक शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला Eco क्लब अंतर्गत उन्हाळी शिबीर शाळा स्तरावर आयोजित करायचं आहे. तर मित्रांनो, Eco क्लब अंतर्गत आपल्याला जे उन्हाळी शिबीर आयोजित करायचं आहे त्याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. कोणकोणते उपक्रम आपल्याला त्या शिबिरामध्ये घ्यायचे आहे, कोणकोणत्या तारखे तारखेला घ्यायचे याचं संपूर्ण वेळापत्रक सुद्धा तिथे दिलेलं आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Eco Club for Mission Life Eco Club अंतर्गत उन्हाळी शिबीर आयोजित करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाचं महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. संपूर्ण उप उपक्रमासहित माहिती व दिनांकानुसार वेळापत्रक जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पत्र आहे, अत्यंत महत्त्वाचं हे पत्र असणार आहे आणि या अंतर्गत आपल्याला उन्हाळी शिबीर शाळा स्तरावर घ्यायचं आहे. तर बघा, सत्तावीस पाच दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे. संपूर्ण पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व जिल्हे, शिक्षण निरीक्षक दक्षिण पश्चिम उत्तर मुंबई, शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी महानगरपालिका नगरपालिका सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, Eco Club for Mission Life अंतर्गत आयोजित करावयाच्या उन्हाळी शिबिराबाबत. तर संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे, तर बघा संपूर्ण माहिती आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार भविष्यात चांगले, यशस्वी आणि नव नवोपक्रमशील नागरिक बनवण्यासाठी सर्व शालेय विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट कौशल्ये आणि क्षमता विकसित होणे गरजेचे आहे. या कौशल्यामध्ये पाणी, नैसर्गिक संसाधने यांचे जतन, स्वच्छता इत्यादी अनुषंगाने पर्यावरण जनजागृतीसाठी विकसित करणे ही महत्त्वाची क्षमता आहे. समग्र शिक्षा अंतर्गत शाळेतील Eco क्लब ही एक योजना असून या उपक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयी संवेदनशीलता विकसित करणे, सद्स्थितीतील पर्यावरणीय समस्या जाणून घेणे, सकारात्मक दृष्टिकोन आणि पर्यावरण संरक्षणाकरिता अभिवृत्ती विकसित करणे या उद्देशाने पर्यावरणपूरक शैक्षणिक कृतीचे आयोजन करण्यात येते. सन दोन हजार एकवीस मध्ये कॉपी सव्वीस या हवामान बदल या विषयावर झालेल्या परिषदेमध्ये ही संकल्पना मांडण्यात आलेली आहे. मिशन लाईफ ही शाश्वत जीवनशैली शैली पर्यावरण जतन करण्यासाठी उपलब्ध संसाधनाचा योग्य या बाबींना प्रोत्साहन देणारी जागतिक स्तरावरील चळवळ आहे. तर मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. उपरोक्त संदर्भ विषयान्वये Eco क्लब अंतर्गत Eco Club for Mission Life या थीमवर आधारित शाळेमध्ये पहिली ते इयत्ता बारावी विद्यार्थ्यांच्या जागतिक पर्यावरण दिन दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी उन्हाळी शिबिर सुरू होईल. या दृष्टीने नियोजन करून एकूण सात दिवसाचे उन्हाळी शिबिर आयोजित करावे. एक आठवड्याचे उन्हाळी शिबिर आयोजित करीत असताना जागतिक पर्यावरण दिन दोन हजार चोवीस थीम आणि मिशन लाईफ अंतर्गत आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारणे, शाश्वत अन्न प्रणाली स्वीकारणे, ई कचरा कमी करणे, कचरा कमी करणे, ऊर्जा बचत करणे, पाणी बचत करणे आणि प्लास्टिकचा वापर टाळणे या सात थीमवर आधारित शैक्षणिक कृती उपक्रमाचे आयोजन करावे. तर मित्रांनो, पाच जून दोन हजार चोवीस म्हणजे पर्यावरण दिना दिन जो आहे त्या दिवशीपासून आपल्याला या शिबिराची सुरुवात करायची आहे आणि सात दिवसाचं हे शिबिर असणार आहे आणि सातही दिवस वेगवेगळ्या ज्या सात थीम इथे दिलेल्या आहेत त्या थीम नुसार आपल्याला तिथे उपक्रम घ्यायचे आहे. उन्हाळी शिबिरामध्ये घ्यावयाच्या काही मार्गदर्शक ठरतील अशा शैक्षणिक कृती उपक्रम सोबत जोडलेले आहे. उन्हाळी शिबिराचे आयोजन करताना या शैक्षणिक कृती उपक्रम सोबतच सौर ऊर्जासारख्या नवीकरणीय ऊर्जा स्रोत, स्थानिक परिसंस्थेमधील पाण्याचे स्रोत, पाण्याची शुद्धता तपासणे, पाण्याचे जतन करणे, वृक्ष लागवड इत्यादी विषयाचा अधिक महत्त्व देण्यात यावे. या शिबिरांना प्रसिद्धी देण्यासाठी शाळेमध्ये पोस्टर, वादविवाद, पेंटिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात यावे. पर्यावरण क्षेत्रात काम करणारा पर्यावरण तज्ज्ञ आणि अशासकीय संस्था यांच्या आवश्यकतेनुसार या शिबिरासाठी सहकार्य घेण्यात यावे. राज्य स्तरावरून विभागीय शिक्षण उपसंचालक यांची विभागीय नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यातील जास्तीत जास्त शाळापर्यंत उन्हाळी शिबिर आयोजित करण्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी आपल्या स्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी. तसेच सदर उपक्रमाचा आढावा केंद्र शासन स्तरावरून घेण्यात येणार असल्याने विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी आपल्या विभागातील उन्हाळी शिबिर आयोजित करणाऱ्या जिल्हानिहाय शाळा आणि विद्यार्थ्यांची सांख्यिकीय माहिती अहवाल प्रस्तुत कार्यालयास पाठवावा. राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, पुणे. तर मित्रांनो बघा, हे जे उन्हाळी शिबिर आहे हे कशा पद्धतीने साजरं करायचं आहे किंवा कशा पद्धतीने आयोजित करायचं आहे याबाबत काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे. त्या सूचना आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, शाळेमध्ये उन्हाळी शिबिर आयोजित करण्यासाठी काही सुचवलेल्या कृती, तर इथे काही कृती दिलेली आहे, जसं आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारणे, त्यानंतर आपण थोडक्यामध्ये याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यानंतर शाश्वत अन्न प्रक्रिया स्वीकारणे, त्यानंतर ई कचरा कमी करणे, त्यानंतर कचरा कमी करणे, त्यानंतर ऊर्जा बचत करणे, त्यानंतर आहे पाण्याची बचत करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे. तर अशा पद्धतीचे हे जे उपक्रम आहे हे आपल्याला या शिबिरादरम्यान घ्यायचे आहे आणि हे कशा पद्धतीने घ्यायचे आहे, काय करायचं आहे याची सुद्धा माहिती या पत्रामध्ये सविस्तरपणे दिलेली आहे. तर मित्रांनो, या पत्राची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे. तर बघा, उपरोक्तप्रमाणे उन्हाळी शिबिर अंतर्गत दिवसनिहाय एक किंवा एका दिवसापेक्षा जास्त कृतीचे शाळेमध्ये आयोजन करण्यात यावे. जिल्हानिहाय सहभागी शाळा, विद्यार्थी, शिक्षक आणि समाजातील व्यक्ती इत्यादी सांख्यिकीय माहिती अहवाल करण्यासाठी जिल्हा स्तरावर समन्वय यांची नेमणूक करून त्यांना माहिती संकलनाचे काम द्यावे. सकाळच्या सत्रात वेळापत्रकानुसार एक किंवा एकापेक्षा जास्त उपक्रम घेऊन दररोज लिंकवर माहिती अपलोड करावी करण्याची दक्षता घेण्यात यावी. यासाठी दिवसनिहाय दिवसनिहाय कृतीचे आयोजन करताना खालील वेळापत्रकाचा वापर करावा. तर मित्रांनो, आपल्याला प्रत्येक दिवसाचे जे काही उपक्रम घ्यायचे आहे या शिबिरांतर्गत त्याचा आपल्याला एका लिंकवर त्याची माहिती सुद्धा भरायची आहे, म्हणजे आपल्याला फोटो वगैरे अपलोड करायचे आहे तिथे. तर बघा, यासाठी जे वेळापत्रक दिलेलं आहे, तर बघा पाच जून पासून हे उन्हाळी शिबीर जे आहे हे सुरू होणार आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पाच जून पासून हे सुरू होईल आणि सात दिवसाचं हे असणार आहे. तर बघा, दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी थीम असणार आहे आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारणे. थीम अंतर्गत ज्या कृती करायच्या आहे त्या असणार आहे निसर्ग फेरी, स्थानिक परिस्थितीला अनुसरून वृक्ष लागवड करणे, स्थानिक पर्यटन स्थळांना भेट देणे. त्यानंतर सहा तारखेची थीम असणार आहे शाश्वत अन्न प्रक्रिया स्वीकारणे. तर यासाठी जे कृती असणार आहे ते परसबाग तयार करणे अशा पद्धतीने असणार आहे. त्यानंतर सात तारखेची जे थीम असणार आहे ती ई कचरा कमी करणे याबाबत सुद्धा कृती दिलेली आहे. त्यानंतर आठ तारखेची जे थीम आहे ते कचरा कमी करणे असणार आहे. नऊ तारखेची जे थीम आहे ते ऊर्जा बचत करणे असणार आहे. दहा तारखेची पाणी बचत करणे असणार आहे आणि अकरा तारखेची प्लास्टिकचा वापर टाळणे ही थीम असणार आहे. तर या संपूर्ण थीमनुसार आपल्याला त्या कृती करून घ्यायच्या आहे आणि प्रत्येक दिवशीची जी माहिती आहे मित्रांनो ते आपल्याला इथे त्या एक लिंक आपल्याला देण्यात येणार आहे, त्या लिंकवर भरायची आहे. त्या पत्रामध्ये जी लिंक दिली देण्यात आलेली आहे या लिंकवर भरायची आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर बघा, सदर नियोजित वेळापत्रकानुसार उन्हाळी शिबिरामध्ये सहभागी झालेल्या शाळा, विद्यार्थी, शिक्षक आणि समाजातील व्यक्ती इत्यादी संख्येचा केंद्र शासन स्तरावरून आढावा घेण्यात येणार असल्याने विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी आपल्या अधीनस्थ विभागातील उन्हाळी शिबिर आयोजित करणाऱ्या शाळा आणि विद्यार्थ्यांची सांख्यिकीय माहिती अहवाल संकलित करून या लिंकवर माहिती अपलोड करावी. तसेच उन्हाळी शिबिर अंतर्गत शाळेत घेण्यात आलेल्या उपक्रमाचे जिओ टॅगसह कमीत कमी पाच निवडक फोटो आणि जिओ टॅगसह तीस सेकंद ते दोन मिनिटाचे उपक्रमाचे व्हिडिओ अपलोड करावे. तसेच व्हिडिओ आणि फोटोच्या फोल्डरची लिंक देण्यात यावी. तसेच या उपक्रमांना विविध संपर्क माध्यमाद्वारे प्रसिद्धी देण्यात यावी. वर्तमानपत्रात या अनुषंगाने आलेल्या बातम्यांची कात्रणे, फेसबुक पोस्ट इत्यादीची लिंकवर माहिती भरण्यात यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला उन्हाळी जे शिबिर आहे पाच तारखेपासून ते शाळा स्तरावर आयोजित करायचं आहे, ते कसं करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपल्याला या परिपत्रकामध्ये दिलेली आहे आणि आपण ते जाणून घेतलेली आहे. कोणकोणत्या थीम असणार आहे, त्या थीमनुसार कृती करायची आहे, कोणत्या दिवशी आपल्याला कोणती थीम वापरायची आहे, कोण कशा पद्धतीच्या कृती करायची आहे, संपूर्ण वेळापत्रक सुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे. तर अतिशय महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीचा नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.